पहिली, दुसरी, तिसरी करत राहतो.
यम्मी अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला काय माहित नाही त्यांनी काय घेतलेत, पण क्यूट आहेत असे.
Dear Aaradhya, happy birthday to you.
Wow, cheesy cheesy.
So hello friends, मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज मी सकाळ सकाळच माहेरी गेलेली होती, म्हणजे भाऊ आलेला होता आणि मग तो घेऊन गेला. तर मला त्या गाण्याची लय आठवण येत होती, बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला. तर खूप छान वाटलं, म्हणजे भावासोबत गेली. ऍक्च्युली तो पाया पडायला आलेला आमच्या इथे, तर त्यासोबतच मी गेली घरी. तर इथे आई लगेच, आईने मला कामाला लावली, म्हणजे तिला काय सांगायलाच नको, लगेच पीठ वगैरे उकडून दिला, संध्याकाळच्या भाकरी कर. आणि इथे या दोघी आहेत ना मस्तपैकी संध्याकाळच्या नैवेद्याची तयारी करत आहेत. म्हणजे आज काय मेन्यू आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. तर इथे ऋतिका मस्तपैकी मेकअप वगैरे करून बसते, कारण की मी ब्लॉग करते ना, त्याच्यामुळे मस्तपैकी मेकअप वगैरे करून बसते.
तिने पण मेकअप केले आणि बोलता आता काढा बोलता. हे बघ, मग अशी काढलेली दुरुशी तर डिलेट मारली. आपल्या अशा नैवेद्यासाठी पुरण्या, काय बोलता तुम्ही, करंजा आणि मोदक तयार झालेले. आणि इथं भाकरी चाललेली आहे.
सांगा माझी भाकरी आहे.
ही भाकरी माझी आहे, माझी. I am blogger. भाकरी माझी आहे आणि ही अक्षताची भाकरी आहे. मस्त मस्त हसते बघ कशी मस्त मस्त बोलते.
तर इथे आहे ना दुपारची 12ची आणि संध्याकाळची 7ची आरती असते. तर इथे आरतीची तयारी चाललेली आहे आणि मी व्हिडिओ काढते बोलल्यानंतर भाऊ लगेच कपडे घालायला गेलेला आहे.
हा, कसले पेपर बनवले ते? सगळ्यांना एक एक, सगळ्यांना एक एक पेपर. भारी आहे काम. हा?
आम्हाला येत नाही ना.
हे कोणी बनवून आणले? MSCB मधनं प्रिंट.
इथं राहावं म्हणजे मला पण बघायला भेटेल.
आमचा काय हे आहे ना, ते आरतीने एक पहिली, दुसरी, तिसरी करत राहतो.
हे बघ.
बाबा घातली मॅचिंग तरी घालायची.
तर इथे आपल्याकडे बनते मस्तपैकी पावभाजी. सगळी कटिंग वगैरे झालेली आहे आणि आता पावभाजी करत आहोत. कांदा कांदा टाकलेला आहे मस्तपैकी. त्याच्यासाठी शिमला मिरच्या पण ह्याच्यात मारून घेणार आहोत आणि टॅमॅटो. अशी मस्त रात्रीचा मेनू आहे आपल्याकडं. सो आता झाल्यानंतर कशी होते ती सगळ्यांचे रिव्ह्यू आपण घेऊच. माहेरी आल्यावर अशी कामं करायला लागतात, कारण की मुलीच्या हाताची चव आवडते सगळ्यांना म्हणून. पावभाजी आपली तयार झालेली आहे आणि शेवटच्या शेवटच्या कशा
टप्प्यात.
शेवटच्या टप्प्यात येऊन राहिलेली आहे. इथे पाव आपले मस्तपैकी क्रिस्पी मध्ये भाजले जात आहेत बटरमध्ये. अर्धे झालेले आहेत. जवळजवळ 60 पाव आहेत आपल्याकडे. आणि इकडे अशी यम्मी अशी पावभाजी तयार झालेली आहे.
60 मधून किती होत आहेत ते बघू आपण.
तुम्हाला कलर हा कॅमेऱ्यामध्ये असा दिसत असेल, पण एक नंबर कलर कलर आलाय. थोडा वेगळा वाटतोय ना कलर?
तो आपण एडिट करू.
असं पण आहे का? सो आणि इथे कांदा कटिंग करून घेतलेला आहे आणि लिंबू कटिंग करायचे. आणि माहेरकरणीची अशी अवस्था करून ठेवली या सासरकरणींनी. ह्या या बघा आईशी कशा बसल्या, बघा कशा बसल्या ना आईशी. हा, तुम्ही आईशी कशा बसल्या आहेत.
खावाला.
सो एक नंबर पावभाजी झालेली आहे. आता यमी यमी खायची, नंतर तुम्हाला दाखवू सगळ्यांचे रिव्ह्यूज कसे झाले वगैरे. सो कंटिन्यू राहा.
क्रिस्पी असे पाव रेडी झालेले आहेत. गाईज, बघू शकता तुम्ही.
गाईंनी म्हैशींनो बघू शकतात. टाक, चल टाक. काय नको टाकू, चल. अजून अजून टाकू काय का?
त्याच्यापेक्षा आईला येऊ सांगलं असता बाहेर घ्या, तिथं खाली बसून ते दिला असता ना ताई. त्यासाठी न्यायला आपल्यालाच लागतील सात फेऱ्या घालायला, कोण येणार नाही.
कशी झाले नानी? कशी झाले पावभाजी?
आणि पावभाजीबद्दल दोन शब्द सांग, कशी झाली, काय ते आणि सांग.
अय नानी, सांग कशी झाले?
तुझ्या आणि गावात किती खाऊन
पावभाजी मी 8 पाव खाले.
अय नानी, कशी झाले पावभाजी? अय ऋतिक, कशी झाले? नक्की चांगली. असे असा कर. अरे, मी इथे काम करते.
तर इथे दुपारची अशी आरती चाललेली आहे 12ची. तर इथे सगळे पोरं आहेत ना, ती सकाळी लवकर कामाधंद्याला जातात, म्हणजे लांब लांब जातात. त्याच्यामुळे इथे रात्रीची आरती आणि जागरण देखील करत नाही, रात्री लवकरच झोपतात. तर दुपारची आरती 12ची आणि संध्याकाळची 7ची आरती असे दोनच आरत्या इथे होतात. तर आज शेवटचा दिवस होता. शेवटचा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा विसर्जन होणार होते. तर आज शेवटचा दिवस होता. तर इथे सगळी जमलेली होती रात्रीला आणि आज प्लॅनिंग होती की आज शेवटचा दिवस आहे, तर सकाळी 6 वाजेपर्यंत जागरण करायचं. पण जागरण काही त्यांना झालं नाही, काहीतरी 1-2 वाजेपर्यंत जागरण झाला. सो इथे मस्तपैकी त्यांनी डाव मांडलेला होता. जास्त मोठा मोठा नाही, जुगार नाही, फक्त टाइमपास व्हावा म्हणून डाव मांडलेला होता. सो अशी मस्ती वगैरे सगळ्यांची चाललेली होती. आणि अशी जर म्हणजे असे सणच इम्पॉर्टंट असतात, कारण की या सणांमध्ये सगळे एकत्र येत असतात. म्हणजे नेहमी नेहमी एकत्र येत नाहीत. सो अशी सगळे एकत्र येत असतात आणि मस्ती वगैरे होत असते. तर खूप छान वाटलं असं म्हणजे एकत्र सगळे भाऊ भाऊ मंडळींना एकत्र बघून, कारण की लहान असतो तेव्हा मस्ती भांडणं वगैरे होतच असतात, पण असे कधीच तरी एकत्र येतो. तर इथे गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी, पुरणपोळ्या चालू आहेत. आणि आई इथे मला कॅमेरा चालू केली तर आई बडबड करते, कारण की तिला कॅमेऱ्यात यायला आवडत नाही. सो पटापट सगळं जवळजवळ 12च्या आतच सगळं आवरलं आणि म्हणजे सगळ्या जणी होत्या ना मदतीला, सो सगळं लवकर लवकर आवरलं. आणि मी इथे जेवून वगैरे घरी जायला निघाले, कारण की because of आज आराध्याचा बर्थडे होता. तर बर्थडे होता तर त्याला काहीतरी म्हणजे कपडे नव्हते घालायला बर्थडेसाठी, होते पण नवीन घ्यावेस वाटले. आईने देखील पैसे दिलेले होते आणि त्याच्यामध्ये त्याला शर्ट घेतला आणि त्याने पॅन्ट घेतली. आणि ह्या आमच्या काय बोलू आता ह्याला, मस्तीखोराला देखील थोडेफार कपडे घेतले. तर इथे थोडीशी खरेदी केली, जास्त नाही, फक्त कपडे घेतले. आणि डीमार्टमधनं कपडे याच्यासाठी घेतले कारण की आम्ही जाता जाताच डीमार्ट लागत होता, तर म्हटलं पुन्हा उरणला उलटं जाण्यापेक्षा इथूनच आपण कपडे घेऊया. सो इथून त्याच्यामुळे कपडे घेतले आम्ही आणि थोडेफार बऱ्यापैकी चांगल्या किमती पडल्या. सो
काय जर्शी जयची टी शर्ट, ओके.
तर स्वराज्याला कोणतेही कपडे मेजरसाठी म्हणून लावायला घेतले तर तो डायरेक्टली ते ट्रॉलीमध्ये ठेवायलाच सांगत होता, पाहिजे म्हणजे पाहिजे असंच चालू होतं त्याचं. तर संपूर्ण म्हणजे फक्त कपड्यांची खरेदी झालेली आहे आणि आम्ही काउंटरवर आलेलो आणि इतर थोडीशी खरेदी झाली ते नंतर तुम्हाला दाखवतेच. काउंटरवर आल्यावर तुम्हाला माहितच असते डीमार्टवाल्यांची आयडिया की काउंटरवर मुद्दामून छोट्या छोट्या वस्तू ठेवतात, ज्या अट्रॅक्शन होईल अशा वस्तू ठेवतात.
कुठला? हा, ब्ल्यू आहे.
तर स्वराज्याला किंडर जॉय दिसलेला होता, तर किंडर जॉय सुद्धा घेतला आणि ते आपलं बिलिंग वगैरे केला आणि पुन्हा घरी जाण्यासाठी निघालो. आम्ही घरी जाण्यासाठी निघालो तो एक मोठा ताप.
वाटतं आम्ही जाता जाता लाईटच चालू ठेवलेली, सिग्नलची पण लाईट चालू होती, तर त्याच्यामुळे बॅटरी पूर्ण लो झाली. तर धक्का स्टार्ट करण्यासाठी मग गाडी आलेली होती, म्हणजे धक्का स्टार्ट करावी लागली. तर नशीब म्हणून पाच सहा भाऊ भेटले, तर त्यांनी आम्हाला गाडी धक्का मारून दिली आणि ते स्टार्ट झाली गाडी. सो खूप धन्यवाद त्या दादांचे. तर आणि घरी आल्या आल्या लगेच स्वराज्य नाराज, सॉरी, आराध्य नाराज, बर्थडे आणि त्याला गिफ्टच नाही. तर दोन तीन गोष्टी बोलत होता, पण मी त्या थोड्या महाग पण होत्या आणि 5-6 दिवसानंतर त्याची मजा जाणार होती. सो काय घेतलेलं तुम्हाला पुढे समजेलच.
उरणला जाऊन आलोय. आधी घरनं आलो आणि घरून आलो आणि लगेच लगेच उरणला गेलेलो. आणि उरणला याच्यासाठी गेलेलो की ह्याला आता काहीतरी गिफ्ट पाहिजे ना, त्याच्यासाठी. दाखव ना इकडं. सो हे काय माहित नाही त्यांनी काय घेतलेत, पण क्यूट आहेत असे. त्याला आवडलेत ना, बस झालं. तो खुश ना तर बस. काय बघूया?
Anime figures.
काय?
Anime figures.
हे असं काय बोलतोय ते आहे. तर हे पप्पांनी घेतलेले आहे त्याला. ऍक्च्युली त्यांनी दिलेले आहे भरपूर, 2,000 रुपये दिलेले गिफ्ट आणायला, पण जे पाहिजे होतं दुसरं ते त्याला आवडलं नाही. तर हे आवडलं तर याच्यातले दोन घेतले, कारण की स्वराज्य सुद्धा हट्ट करत मला पण पाहिजे, मला पण पाहिजे. सो हे दोन घेतलेत आणि सोबत असंच काय ब्रेड रोल करायचंय. सो त्यासाठी हे एवढं सामान घेतलंय, चीज घेतलंय, सॉस आणि डीमार्ट मधनं असं छोटासा टेबल आणलाय, पाहिजे होता म्हणजे ते बोलतच होते. आणि आईने गाडी आणले. अरे ते तुझे कपडे दाखव ना, आईने घेतलेले, आईने घेतलेले कपडे दाखव. ते त्या ठेवलेत बघ. 2 दिवसात ना घरनं आले तर सगळं पसारा आहे.
तर इथे एवढी अशी डीमार्टमधनं खरेदी केली होती. ही स्वराज्याची टी शर्ट आहे. आराध्यला दोन छोट्या छोट्या पॅन्ट घेतलेल्या होत्या, म्हणजे शॉर्ट बोललात तरी चालेल त्याला. आणि एक शर्ट, एक पॅन्ट, फुल पॅन्ट आणि स्वराज्याला दोन टी शर्ट आणि एक फुल पॅन्ट असं घेतलेलं होतं. तर आऊना इथे भरपूर भूक लागलेली होती, तर सो ते जेवायला कर, जेवायला कर बोलत होते. आणि सो इथे चाललेलं होतं आमचं. शेवटी खूप दमलेली होती आणि जवळजवळ 8, 8:30 वाजलेले होते. मग त्यांनीच राईस आणला, मग तो राईसच खाल्ला आणि आम्ही ती वेळ भागवून घेतली. आणि नंतर मला जरा म्हणजे दुसरे देखील काम करायचं होतं, म्हणजे आराध्याचा बर्थडे होता. सो केक कापायचा तर होताच, तो आम्ही डायरेक्टली गणपती बाप्पाजवळच कापणार होतो. आणि दुसरं म्हणजे मला ब्रेड रोल करायचे होते चीज टाकून.
इथे मी छान असं आता नाश्त्याला 12 नंतरच्या आरतीच्या नाश्त्यासाठी मी आता इथे काहीतरी मेनू करत आहे. तर मी ब्रेड रोल करत आहे. तर ह्याच्यासाठी मी उरणवरनं सामान आणलेला होता. तर त्याच्यासाठी मी इथे गाजर असा बारीक करून घेतले आणि शिमला मिरची एकदमच बारीक झाली, म्हणजे आहोनी एकदमच बारीक केली, त्यांना काम दिलेलं. तर ह्याच्यातली थोडी घेते आणि ही एक शिमला मिरची अजून आहे एक्स्ट्रा, पण मी जास्त नाही टाकणार आहे. तर ही अजून एक कट करते मी ह्याच्यात. आणि कॉर्न मी थोडेसे शिजवून घेतले, त्याचे मी असे कॉर्न काढून घेणार आहे. आणि इथे ब्रेड आहे आणि इथे मी चीजचे असे क्यूब केलेत असे. तर हे एक एक मध्ये टाकणार आहे किंवा मग अजून ह्याच्यापेक्षा छोटे करीन, म्हणजे जसं मला योग्य वाटेल तसे मी करीन. सो असं अशी माझी तयारी एवढी झालेली आहे. तर आता जवळजवळ वाजलेले आहेत 9:30. तर 12 वाजेपर्यंत मला रेडी पाहिजे सगळं आणि 10:30ला आराध्याचा केक कापायला जायचं आहे. सो बघूया आता कसं कसं होतंय. पटापट पटापट करण्याचा प्रयत्न करते. आणि अजून त्याच्यामध्ये मला अजून हर्ब्स मिक्स करायचे आहेत, म्हणजे रेड चिल्ली, पुन्हा जे जे सॉसेस आहेत ते जरा फ्लेवर देण्यासाठी मी मिक्स करणार आहे. तर बघू आता कसं काय होतंय आणि रिन्यूज तुम्हाला नंतर बघायला भेटेलच कसं काय असतंय ते. सो कंटिन्यू राहा.
माझं सगळं कटिंग करून झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी कॉर्न, गाजर आणि शिमला मिरची टाकले आणि सोबतच माझ्याकडे जेवढं जेवढं आहे चिली फ्लेक्स बोला, पिझ्झा ऑरिगॅनो, पेरी पेरीचा फ्लेवर होता, तर तो मी एकदम लास्ट टाकणार होते. आणि मेयोनीज होता, पिझ्झा मेयोनीज होता, असे थोडं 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 होतं, ते मी सगळे ह्याच्यात टाकणार होते. आणि प्लस चीजचे मोठे मोठे क्यूब करून टाकणार होते. तर इथे जवळजवळ थोडेसे झालेले होते, पण आता मला जायचं होतं आराध्याचा केक कट करायला. सो इथे मी गेलेली आणि ते लहान मुलांची गर्दी असतेच केक बोलल्यानंतर. आमच्या स्वराज्याची जास्त गर्दी होती आणि एक नंबर असा केक होता. तर गणपती बाप्पाजवळ सगळ्यांनी म्हणजे गणपती बाप्पाजवळ आराध्याचा बर्थडे सेलिब्रेशन केलेला आहे. तर मस्तपैकी असा औक्षण करून घेतलेला आहे सगळ्यांनी आणि सगळीजण आराध्यापेक्षा बाजूचीच जास्त खुश खुश वाटतायत, कारण की त्यांना केक कापायला भेटणार होता. सो सगळ्यांची मज्जाच चालली आणि आता इथे सेलिब्रेशन चालू आहे, कंटिन्यू राहा.
सगळे हात लावा याला. Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaradhya, happy birthday to you.
इथे बर्थडे सेलिब्रेशन पूर्ण झालेला आहे आणि खूप छान झाला. आणि आराध्यापेक्षा बाकीचीच पोरं खूप जास्त खुश होती. आणि स्वराज्याने तर सगळे नेम जे होते ना तिथे लावलेले ते सगळे काढून खाऊन टाकले. आणि केकचा पायनॅपल फ्लेवर होता आणि खूप भारी लागत होता केक. म्हणजे मी देखील पहिल्यांदा खाल्लेला आणि टेस्ट देखील. आम्ही नेहमी वेगळ्या ठिकाणावरनं मागवतो केक, पण यावेळी वेगळ्या ठिकाणावर मागवला, तर खूप भारी टेस्ट होती आणि फ्रेश होता, फ्रेश होता, त्याच्यामुळे एक नंबर लागला. आणि इथे सोबतच माझे पुढे रोल तयार होत आहेत, ब्रेड रोल. आणि मला म्हणजे घाई झालेली, खूप सारे जवळजवळ 50 रोल मी बनवलेले होते आणि माझ्याशी एकटीशी होणार नव्हते. सो माझ्या मदतीला मी शौर्याला घेऊन आली येता येता. आणि एक नंबर असे, एक नंबर म्हणजे भारीच झालेले, गरम गरम होते, त्याच्यामुळे आतमध्ये चीज मेल्ट होत होता. सो एक नंबर असे झालेले होते.
अय, कसं झालं सांगा.
एक नंबर, एक नंबर.
यम्मी बोला, यम्मी.
पहले मैंने देखा, मेरे को लगा आलू है, बाद में देखा तो ब्रेड के पकौड़े.
मराठी बोल, मराठी बोल, मराठी बोल.
हा, मला भैया बटाटा वाटला पहिला.